शून्यातून विश्व निर्माण करणारे तेजस्वी व्यक्तिमत्व माननीय श्री संजयजी घोडावत यांना साठाव्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विश्वस्त, कुलगुरू, सर्व संचालक, प्राचार्य, अधिष्ठाता, विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक.
गेले चार दिवसापूर्वीच गेल्या सी कारखान्याचा हा गळीत हंगाम संपला आणि संपल्यानंतर डिसमेंटिंगचं काम चालतं, मेंटेनन्सची कामं चालू होतात. हे काम चालू असताना कामगार काम करत असताना अचानक आग पेटली. पण ही आग शॉर्ट सर्किटमुळे घडली आहे की बाबा गॅस कटर असेल, वेल्डिंगचं काम चालू आहे त्याच्यामुळे घडली आहे, हे आता लक्षात येत नाही. पण आगीवरती कंट्रोल आणलं करण्यात अग्निशामक दलाची लोकं आली आणि त्यांनी कंट्रोल आणले. कारखान्याच्या कर्मचाऱ्यांच्या लक्षात आलं की त्यांनी प्रयत्न केले की बाबा आपल्याला ही आग कंट्रोलमध्ये आणण्यासाठी, पण ते प्रयत्न त्यांचे थोड्या प्रमाणात म्हणजे त्यांना कमी पडले. त्यामुळे फायर ब्रिगेडच्या गाड्या बोलून ही आग कंट्रोलमध्ये आणलेली आहे. सुदैवानं यात कुठली दुःखद घटना घडलेली नाही आहे, पण नुकसान मोठ्या प्रमाणात झालं आहे आणि खरोखरच ही वाईट घटना आहे. पण या ठिकाणी नक्कीच आम्हाला या संदर्भामध्ये आम्ही आता बघतोय काय घडलं आणि फायर ब्रिगेडचे लोक असतील किंवा प्रशासन किंवा कर्मचारी आमचे, त्यांचं मी म्हणजे मनापासून धन्यवाद मानतो, कारण अलर्टनेस त्यांनी हे केल्यामुळे आग कंट्रोलमध्ये आलेली.